Raj Thackeray आणि माजी आमदार Kapil Patil यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. त्यामुळे Kapil Patil महायुतीची महाविकास आघाडीची साथ सोडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. मुंबईतल्या गोरेगाव मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या कपिल पाटलांना राजाश्रयासाठी शिवतीर्थाची पायरी चढावी लागली का, बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. Raj Thackeray Kapil Patil भेटीचं गुपित काय? महाविकास आघाडीत Kapil Patil नाराज? Kapil Patil महाविकास आघाडीची साथ सोडणार? हे दृश्य महाविकास आघाडीची चिंता वाढवणार आहे, कारण कपिल पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. महाविकास आघाडीत Kapil Patil नाराज असल्याची चर्चा आहे. नाराजी त्यांनी उघडपणे बोलूनही दाखवली आहे. लोकसभेत आम्ही इंडिया आघाडीसोबत होतो, आता प्रश्न विधानसभेचा असल्याचं सांगत त्यांनी महाविकास आघाडीला अप्रत्यक्षपणे इशारा दिलाय.
हुकुमशाही वृत्तीला व्यसन बसावी, भारतीय संविधानातली मूल्य कायम राहावीत, यासाठी देशातल्या जनतेने संविधानाच्या बाजूने, इंडियाच्या बाजूने मतदान केलं. त्यासाठी आम्ही त्यासोबत होतो, इंडियाच्या सोबत होतो. आता ती निवडणूक संपलेली आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय घडामोडी वेगानं बदलल्या. उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीसोबतचे त्यांचे संबंध गेल्या काही दिवसांपासून बिनसल्याची चर्चा आहे. त्याची कारणं काय आहे त्यावर एक नजर टाकूया. विधान परिषदेच्या mumbai शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत कपिल पाटलांच्या उमेदवारांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी उमेदवार दिला होता. कपिल पाटलांच्या उमेदवाराचा ठाकरेंच्या उमेदवारांना पराभव केला. त्यामुळे महाविकास आघाडीत Kapil Patil नाराज असल्याची चर्चा. महाविकास आघाडीच्या मेळाव्यातही Kapil Patil हजर नव्हते. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडी आणि Kapil Patil यांच्यातील संबंध दुरावले.
तीन पक्षांच्या आघाडीचा काहीतरी मेळावा होता, मला काही त्याची कल्पना नाही. आणि काहीतरी नवा चेहरा जाहीर करावा वगैरे या मुद्द्यावर तर तो होता. त्याचं काय झालं मला कारण मी उपस्थित नव्हतो.
लोकसभा निवडणुकीआधी वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीच्या नेत्यांवर आरोप करत वेगळी चूल मांडली. आता लोकसभेला महाविकास आघाडीसोबत असलेले कपिल पाटीलही नाराज आहेत. छोट्या पक्षांची ही नाराजी महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.